Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
घराचे छत कोसळून पितापुत्र ठार. धुळे तालुक्यातील वडणे गावातील घटना. आई आणि दोन मुली गंभीर जखमी. धुळे तालुक्यातील वडणे गावात मध्यरात्री घराचे छत कोसळल्याने मोठी दुर्घटना घडली आहे. घरात झोपलेल्या एकाच कुटुंबातील 5 जणांपैकी पितापुत्राचा या घटनेत जागीच अंत झाला, तर आई आणि दोन मुली गंभीर जखमी झाल्याने त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वडणे गावात हे जुन्या पद्धतीच्या घराचे मातीचे धाबे मध्यरात्री कोसळले. यात घरातील कर्ता पुरुष प्रवीण भगवान पाटील आणि 13 वर्षांचा मुलगा गणेश प्रवीण पाटील यांचा छताखाली दाबले जाऊन मृत्यू झालाय. छत कोसळल्याचा आवाज होताच गावकऱ्यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. ढिगाऱ्याखालून 5ही जणांना बाहेर काढण्यात आले. त्यातील आई आणि जखमी मुलींना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेमुळे गावात शोककळा पसरून हळहळ व्यक्त केली जाते. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.